लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या पोटच्या मुलीवर घरी कुणी नसल्याची संधी साधत बापाकडून अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यावेळी त्यानं अत्याचाराचे मोबाईल व्हिडिओ शूटिंग करून ते व्हायरल करण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलंय. पोलिसांनी या संशयित इसमाला बेड्या ठोकलेल्या आहेत. म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणाऱ्या एका संशयित इसमानं त्याच्या पोटच्या अल्पवयीन मुलीच्या अज्ञानाचा गैरफायदा घेत बळजबरीनं शारीरिक संबंध प्रस्थापित करत बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या बापानं व्हिडिओ देखील मोबाईलवर तयार करून त्या आधारे तिला धमकावून पुन्हा शारीरिक अत्याचार केले. याबाबत कोणाला काहीही सांगितल्यास पीडित मुलीला त्याने जीवे ठार मारून टाकण्याची धमकी दिल्याचं पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं संशयिताविरोधात बलात्कार आणि बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियमाअंतर्गत पोक्सो गुन्हा दाखल केलेला आहे. संशयित इसमाचा शोध घेत त्वरित त्याला बेड्या ठोकण्यात आलेला आहे. नराधम बापानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार करतानाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट केलेले होते. हा मोबाईल पीडितेच्या आईनं जेव्हा हाती घेतला तेव्हा तिला हा व्हिडिओ आढळून आला. त्यामुळे या प्रकाराचा पर्दाफाश झालेला आहे. पित्याच्या नात्याला काळीमा फासणारं हे कृत्य त्यानं एप्रिलमध्ये केलेलं होतं. याबाबत आईनं मुलीला विश्वासात घेऊन धीर देऊन विचारलं असता तिनं घडलेल्या प्रकाराची माहिती दिली. तेव्हा आईच्या देखील पायाखालून वाळू सरकली. तिने तातडीनं पीडितेला घेऊन म्हसरूळ पोलीस ठाणे गाठलं. Bureau report, Nashik news, Nashik.